मित्रांनो नमस्कार. आज आहे अकरा एप्रिल आणि संध्याकाळचे साधारणतः सहा वाजत आहेत. मित्रांनो, आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये या ठिकाणी मोठा बदल होण्याची शक्यता आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये जोरदार वादळी पावसाचा अलर्ट असणार आहे. खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांना मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार वादळी पावसासह गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जोरदार वादळी पावसाचा इशारा असणार आहे, याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान जर बघितलं तर विदर्भामध्ये जो अकोल्याचा जो आसपासचा परिसर आहे म्हणजेच अकोट आहे, त्यानंतर खामगाव, अकोला आणि अकोट या दरम्यानच्या भागामध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. सोबतच वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा देखील बऱ्याचशा भागामध्ये असणार आहे. त्यानंतर मित्रांनो अमरावती, अचलपूर, त्यानंतर वरुड आहे, आर्वी या परिसरादरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळेल. सोबतच वादळी वाऱ्याचे वादळी वाऱ्याचा जोर देखील या परिसराच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो दक्षिणेकडे कारंजा आहे, सोबतच वाशिम, त्यानंतर चिखली आहे, बुलढाणा, लोणार या भागात हलक्या पावसाचा अंदाज राहील. म्हणजेच चिखली, बुलढाणा, लोणार आणि जालना या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर वाशिम, कारंजा, पुसद, हिंगोली हा जो परिसर असणार आहे या परिसराच्या दरम्यान जोरदार वादळी पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो यवतमाळ आहे, त्यानंतर वर्धा, नागपूर, कोंढाली, उमरेड, ताडोबा हा जो परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी दक्षिणेकडे जर बघितलं तर पांढरकवडा आहे, सोबतच यवतमाळचा दक्षिणेकडचा परिसर म्हणजेच सविस्तर बघायचं झालं तर या ठिकाणी दिग्रस, दारव्हा, नेर आहे, त्यानंतर पुसद आहे, त्यानंतर रुई आहे, पांढरकवडा, किनवट आहे, हिमायतनगर, उमरखेड, पुसद या भागात मध्यरात्रीच्या दरम्यान या ठिकाणी जोरदार वादळी पावसाचा अंदाज असणार आहे. सोबतच गारपिटीचा इशारा देखील पांढरकवडा, रुई, यवतमाळचा दक्षिणेकडचा भाग, दिग्रस या परिसरातील विखुरलेल्या भागामध्ये गारपिटीचा अलर्ट देखील असणार आहे. त्यानंतर मित्रांनो वडकी आहे, ताडोबा आहे, चंद्रपूर, राजुरा या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार वादळी पावसाचा अंदाज असणार आहे. सोबतच पूर्वेकडे गडचिरोली आहे, देसाईगंज, कापसी, अंबागड चौकी, डोंगरगड आहे. त्यानंतर उत्तरेकडे गोंदिया, वारशिवनी, शिवनी, परसवाडा हा जो पूर्वेकडचा परिसर आहे या परि या परिसराच्या दरम्यान ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. सोबतच वादळी वारे वाहण्याची शक्यता आहे आणि याच्यासोबत ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात वादळी पाऊस आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर देसाईगंज, उमरेड, भंडारा या परिसरात देखील हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मराठवाड्याचा दक्षिणेकडचा परिसर म्हणजेच नांदेड वाघला आहे, देगलूर आहे, त्यानंतर उदगीर आहे, बिदार व बसवकल्याणचा काहीसा परिसर म्हणजे उत्तरेकडचा भाग, त्यानंतर लातूर आहे, धाराशिव, पेठचा उत्तरेकडचा परिसर, कैज, बीड, माजलगाव, परळी, सैलू, अहमदपूर, त्यानंतर नांदेड वाघला या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. सोबतच वादळी वारे या परिसराच्या दरम्यान सक्रिय राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर बाकी इतर जिल्ह्यांना पावसाचा अंदाज राहणार नाही, परंतु पुणे साताऱ्याच्या दरम्यान या ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. सोबतच उत्तरेकडे नाशिक, मालेगाव, नंदुरबार हा जो परिसर असणार आहे या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये पावसासाठी पोषक वातावरण राहिले तर हलक्या पावसाच्या सरी आपल्याला वादळी वाऱ्यासह बघायला मिळू शकतात. त्यानंतर दक्षिणेकडे सोलापूर, अकलूज, पंढरपूर या भागात देखील आणि याच्यासोबत सांगली आहे या भागात देखील ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल, परंतु जोरदार पावसाची शक्यता काही राहणार नाही. परंतु हलके ते वातावरण जर पोषक राहिले तरच एक दोन ठिकाणी आपल्याला हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात. एकंदरीतच जर बघितलं तर मध्यरात्रीच्या दरम्यान विदर्भातील बहुतांश भागामध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाज असणार आहे. तर हा होता दिनांक अकरा एप्रिल रोजीचा रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.